नमस्कार, मी Sandeep Besarkar, Wani news twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. वणी शहरालगत असलेल्या गणेशपूर जवळील एका लेआउटमधील विहिरीत एक गोमाता गाय पडून असल्याची माहिती या परिसरातील रहिवासी उज्ज्वला निबरड नामक महिलेने बजरंग दलाला दिली. ही माहिती मिळताच बजरंग दलाचे वणी प्रखंड संयोजक रोहन पारखी हे बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना घेऊन घटनास्थळी दाखल झाले. विहिरीची व परिसराची पाहणी केली आणि सीडी आणि मोठ्या दोराच्या सहाय्याने या गायीला बाहेर काढले. मागील तीन दिवसापासून ही गाय विहिरीत पडलेली होती. या गायीला बजरंग दलाने जीवनदान दिले. गायीवर उपचार करून ही गाय एका शेतकऱ्याला पालनपोषण करण्याकरता सोपवण्यात आली.
ए वीट ए थांब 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 थांब, ते जा, सोडू नका थोडसा, इकडे चालली जायची पुन्हा बाडबीड. नाही नाही थांबा, सोडू नका. नाही नाही फुगली ते, तीन दिवस झाले ना होती म्हणते याच्यात गऱ्या, तीन दिवस झाले म्हणते गाभणच असेल हो.
चाललं ना. दूध आलं ना का?
हा मले मी तेच म्हणणार होती ना गाभण आहे म्हणून.
ठीक आलं ना.
जाऊ दे, आपण लेकरा मायले.
तर अशीच दुसरी घटना वणी ब्राह्मणी रोडवर पंचशील नगर कृष्णानगरीचे अगदी पहा समोरच घडली. पहाटे ते एक गोरा पावसा नालीवर ठेवण्यात आलेल्या चेंबरमध्ये फसला आणि गोरा खाली पडला. त्यामुळे या गोऱ्याचा पाय मोडला व गोरा येथेच पडून होता. परिसर परिसरातील नागरिकांनी ग्राइंडर मशीनचे चेंबर फोडून गोऱ्याचा पाय बाहेर काढला. वणी न्यूजने याबाबत नगरपालिकेचे मुख्याधिकारी सचिन गाडे यांना मोबाईलद्वारे ही माहिती दिली. मुख्याधिकाऱ्यांनी कर्मचारी आणि ट्रॅक्टर पाठविले. सोबतच याबाबत रोहन पारखी यांनाही माहिती दिली देण्यात आली. ते बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांसोबत येऊन त्यांनी गोऱ्याला ट्रॅक्टरमध्ये टाकून वणी येथील गोरक्षण येथे नेले व येथे गोऱ्यावर उपचार सुरू आहे.